श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. कोणत्याही गुरुवारी तुम्हाला या एके ठिकाणी सुपारी ठेवायची आहे. मनातल्या सगळ्या इच्छा 100% काही दिवसातच पूर्ण होतील. बघा, हा सुपारीचा उपाय जर तुम्ही केला तर त्याचा 100% अनुभव तुम्हाला येईलच. आपण बघा, सुपारी जी आहे ना तर ती बऱ्याचशा देवाच्या पूजांमध्ये आपण वापरत असतो. म्हणजे असं म्हणू शकतो की सुपारीशिवाय देवाची जी आपण कुठली पूजा करतो, सत्यनारायण करतो किंवा वास्तुशांती करतो, त्याच्यामध्ये बघा सुपारी ही आवर्जून वापरलीच जाते. सकाळी देवासमोर दिवा लावून आपण आरती म्हणतो, ठीक आहे, किंवा कोणतीही पूजा असेल तर सर्वप्रथम आपण देवासमोर दिवा लावत असतो आणि पूजा नित्यकर्म झाल्यानंतर निरांजनाने ओवाळून, अगरबत्तीने ओवाळून आपण कापूर वगैरे लावत असतो. तर याच प्रकारे जसं आपण दिवा देवांसमोर लावत असतो, दिव्याला इतकं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे सुपारी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. सुपारीचा जर हा तुम्ही प्रभावी उपाय केला तर तुम्हाला त्याचा 100% लाभ होईल. आता या सुपारीचा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे बघा, तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये तुम्हाला प्रगती मिळत नसेल, व्यवसाय वाढ होत नसेल किंवा बऱ्याचशा मुला मुलींचे खूप दिवसापासून लग्न जुळत नसेल, तुमच्या संपत्तीमध्ये बघा वाढ होत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो संपून जातो किंवा भरपूर पैसा येऊन पण तो व्यवस्थित म्हणजे वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो. यानंतर घरामध्ये विनाकारण सततचा आजारपण चालू असतो, म्हणजे डॉक्टर वगैरे ट्रीटमेंट या गोष्टींमध्ये बराचसा पैसा खर्च होतो. कोणत्याही अशा प्रकारच्या अडचणी असतील तर या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. यासाठी तुम्हाला हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, वाईट गोष्टी घरामध्ये आलेल्या असतील आणि त्या काही केल्या जात नसतील, तुमचे कामं जी आहे अनेक दिवसांपासून रखडलेले असतील, काही कारणामुळे ते पूर्णच होत नाही, असा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो, तर त्यासाठी तुम्ही हा सुपारीचा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच करायचा आहे, इतर कुठल्याही दिवशी करायचा नाहीये. मग त्या गुरुवारच्या दिवशी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल तरी चालेल, पण गुरुवारच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मोठ्यात मोठ्या समस्या, अडचणी, दुःख जे आहे तर ते दूर होतात. एवढा प्रभावी हा उपाय आहे. फक्त लक्षात ठेवा, कोणताही उपाय करताना संपूर्ण मनाने, संपूर्ण श्रद्धेने करा आणि पॉझिटिव्ह मनाने करा. म्हणजे बघा, मी हा उपाय करते आहे आणि याच्यामुळे माझं जे इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे, असं तुम्ही मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून तुम्ही जर कुठलीही सेवा उपाय केले तर त्याचा 100% फायदा तुम्हाला होत असतो. आता बघा, उपाय गुरुवारी काय करायचा आहे आणि गुरुवारी केल्यावरच त्याची प्रचिती येते. तर गुरुवारी करण्यामागचं कारण असं आहे, गुरुवारचा दिवस आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची प्रगती येतेच आणि गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णूंचा सुद्धा मानला जातो. तर त्यामुळे आणि जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी सुद्धा असते. तर त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारीचा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर अखंड लक्ष्मी नांदत असेल तर घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या घरामध्ये असलेल्या सगळ्या समस्या अडथळे दूर होतात. आपल्या घरामध्ये प्रगतीचे मार्ग जे आहे ते सर्वांसाठी खुले होतात. तर सुपारीचा हा अत्यंत उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. तुमचं जे काही नित्यकर्म आहे ते सगळं आटोपल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला रोजची देवपूजा करायची आहे. ठीक आहे, तुळशीची पूजा करायची आहे. देवांना पण धूप दीप, देवांचा आंघोळ झाल्यानंतर, देवांची आंघोळ झाल्यानंतर देवांना धूप दीपने ओवाळायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. आता बघा ती सुपारी जी आहे तर ती सुपारी शक्यतो बघा वापरलेली सुपारी घ्यायची नाही आहे, कारण आपण बऱ्याचशा पूजांमध्ये गणपतीची सुपारी स्वरूपात स्थापना करत असतो. नवीन सुपारी आणा, सुपारी जी आहे ती स्वच्छ असली पाहिजे किंवा आपल्या बघा पूजेच्या साहित्यामध्ये पण एक्स्ट्रा सुपारी वगैरे असतात, तर तशी सुपारी घेऊ नका. नवीन सुपारी तुम्हाला आणायची आहे, ती किडलेली वगैरे नसावी, स्वच्छ सुपारी घ्यायची आहे. ठीक आहे, वापरलेली सुपारी किंवा किडकी वगैरे खराब सुपारी घेतली ना मग त्या उपायाचा आपल्याला फायदा होणार नाही. त्यानंतर बघा आता सुपारी तुम्हाला घ्यायची आहे, गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे. म्हणजे आपलं जे तांब्याचं ताट असतं देवांचं, तांब्याचं तामण ते त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे आणि त्या सुपारीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला बघा एक पेला आणि पळी किंवा तुम्ही जे अभिषेक पात्र असेल तर ते पण ठेवू शकतात. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि सुपारीवर तुम्हाला अगदी दूध आणि पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला 3 वेळेस ते पाणी सुपारीवर टाकायचं आहे. पहिले बघा पाण्यामध्ये दूध मिसळून त्या पाण्याने 3दा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. 3दा परत स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. नंतर ती सुपारी स्वच्छ पुसून तुम्हाला तुमच्या देवघरात ती सुपारी ठेवायची आहे. एखादा छोटासा चौरंग वगैरे असेल किंवा वस्त्र असेल त्याच्यावर तुम्ही ठेवू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरी पण चालेल. आणि त्या तुम्हाला सुपारीला हळद तुम्हाला अर्पण करायची आहे. आता बघा हळद अर्पण करून, अक्षता अर्पण करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. कोणत्याही प्रकारची जर समस्या असेल, लग्न जमत नाहीये किंवा आर्थिक समस्या असतील तर त्या समस्या सुटण्यासाठी असा तुम्हाला सोपा उपाय करायचा आहे. म्हणजे समजा आता तुम्हाला अक्षता आणि हळद अर्पण केल्या तर समजा तुमच्या आर्थिक समस्या असतील किंवा आजाराच्या काही समस्या असतील तर रोज त्या सुपारीसमोर नमस्कार करून आपल्याला बोलायचं आहे की माझी अशी अशी समस्या आहे, ही समस्या देवा लवकर जाऊ दे, याच्यातून मला मार्ग मिळवू दे. असं तुम्हाला रोज 7 दिवस त्या सुपारीसमोर करायचं आहे. म्हणजे अभिषेक पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि सुपारीला रोज तुम्हाला अक्षता आणि हळद अर्पण करून तुमच्या मनातली जी इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. असं तुम्हाला रोज 7 दिवस करायचं आहे. म्हणजे अभिषेक करायचा आहे सुपारीचा, स्वच्छ पुसून तुम्हाला देवाऱ्यात ठेवायची आहे, परत तुम्हाला अक्षता आणि हळद अर्पण करायची आहे आणि नमस्कार करून मनापासून सुपारीला आपल्याला जी काही प्रार्थना आहे तर ती करायची आहे. 7 दिवस संपूर्ण तुम्हाला कंटिन्यू ही पूजा करायची आहे. समजा महिलांचा मासिक धर्म वगैरे असेल तर मासिक धर्म झाल्यानंतर त्या गुरुवार नंतरच्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करा. कारण काय होईल, तुम्ही सुरुवात केली 1-2 दिवस झाले आणि मासिक धर्माला, कारण सेवा फक्त आपल्याला 7च दिवस करायची आहे. आणि त्यानंतर गुरुवारी तुम्ही जेव्हा सुरू करतात सेवा तर बरोबर बुधवारपर्यंत 7 दिवस होतात. मग नेक्स्ट म्हणजे पुढचा जो गुरुवार येतो तर त्या दिवशी आठव्या गुरुवारी तुम्हाला ती जी सुपारी आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा एखाद्या व्यवस्थित ठिकाणी जिथे वारंवार कोणाचा स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी ठेवायची. कळालं? समजा तुम्ही आज गुरुवार आहे, आज गुरुवारपासून तुम्ही 7 दिवस सेवा सुरू केली तर बुधवारी 7वा दिवस येतो, मग गुरुवार 8वा दिवस येतो, तर त्या 8व्या दिवशी ती सुपारी उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि सुपारी अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्हाला सारखा सारखा कोणाचा हात लागणार नाही. तुम्ही लाल कापडामध्ये बांधून व्यवस्थित तसं पण ठेवलं तरी सुद्धा चालेल, फक्त व्यवस्थित ठेवा. आणि बघा, आर्थिक समस्यांसाठी, त्यानंतर घरामध्ये कुठल्याही प्रकारचे लग्नाबद्दल, नवरा बायकोचे काही भांडणं, कोणत्याही समस्या असतील त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारीच करायचा आहे. आणि गुरुवारी जसं मी तुम्हाला सांगितलं अमावस्या पौर्णिमा असेल तरी सुद्धा चालेल. श्रीहरी विष्णूंची कृपा दृष्टी तुमच्या घरावर नेहमी राहील की ज्यामुळे बघा सुपारी स्वरूप आपण देवाची इथे सेवा केलेली आहे. आणि बघा, जेव्हा तुम्हाला वाटतं की ती सुपारी घाण खराब होत आहे तर त्यावेळेस ती तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आणि दुसरी सुपारी घेऊन तुम्ही परत उपाय करू शकता. ठीक आहे. बघा, अतिशय सोपा हा उपाय आहे. तुमच्या समस्या कितीही मोठ्या असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय सोपा आणि खूप प्रभावी असा उपाय आहे. मनामध्ये कुठलीही शंका न आणता तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचं तुम्हाला 100% फळ मिळेल. तर बघा, हा अत्यंत सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती तुम्हाला पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.